Kark rashi बारा ते अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस साप्ताहिक राशीफल. Kark rashi वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जानेवारी महिन्याचा दुसरा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. या आठवड्यात अनेक मोठमोठ्या ग्रहांचं संक्रमण होणार आहे. तसेच मकर संक्रांतीचा देखील सण साजरा केला जाणार आहे. या दरम्यान अनेक शुभग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे हा नवा आठवडा कर्क राशीसाठी भाग्यशाली असणार आहे. जानेवारी महिन्याचा नवा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यावसायिक करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊ. कर्क राशीसाठी पुढच्या आठवड्यात ग्रहांची स्थिती फार अनुकूल असणार आहे. त्यामुळे तुमचा नवीन आठवडा चांगला जाईल. तुम्ही नियोजित केलेली कामे तुम्हाला वेळेत पूर्ण करता येतील. भविष्याच्या बाबतीत तुम्ही अनेक गोष्टींचा विचार कराल. नशिबाची देखील चांगली साथ मिळेल. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल. या आठवड्यात घाई गडबडीत कोणताही निर्णय घेऊ नका. कर्क राशीच्या लोकांनी आपल्या पार्टनर बरोबर मनमोकळा संवाद साधावा. तसेच तुमच्या राहणीमानात देखील थोडाफार बदल करावा. जे लोक लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांना मोठी धक्कादायक बातमी मिळू शकते. करिअरच्या बाबतीत बोलायचं झाल्यास तुम्हाला ना नफा ना तोटा होणार. तुमच्या कामाशी तुम्ही प्रामाणिक राहून काम कराल. तसेच भविष्याच्या बाबतीत तुम्ही गांभीर्याने विचार कराल. या नवीन आठवड्यात तुमच्या आर्थिक स्थितीत बदल पाहायला मिळेल. तुम्हाला बिझनेसमधून दुप्पट लाभ मिळेल. मात्र आठवड्याच्या शेवटी तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. यासाठी पैशांचा जपून वापर करा. कर्क राशी, तुम्हाला न्याय हवा आहे. लोक चुकीचे काम करतात आणि फसवणूक करून सुटतात हे पाहून तुम्हाला राग येतो. मग तुम्ही इतरांसोबत केलेले पाहिले आहेत का की स्वतः अनुभवले तरी? तथापि सात तलवारी तुम्हाला आठवण करून देतात की सत्य योग्य वेळी बाहेर येते. तुम्हाला ते स्वतः करावे लागणार नाही, कारण विश्व तुमच्या वतीने कार्य करेल. कर्क राशी, या आठवड्यात सूर्य मकर राशीत आहे आणि हा तुमचा शेवटचा पूर्ण आठवडा आहे जिथे तुम्ही काम आणि सामाजिक स्थितीवर लक्ष केंद्रित केले आहे. मकर राशीचा शेवट हा तुमच्या नवीन वर्षाच्या ध्येयांना पूर्ण करण्यासाठी योग्य वेळ आहे, ज्याचे उद्दिष्ट तुमचे करिअर आणि व्यावसायिक सामाजिक स्थिती सुधारणे आहे. कर्क राशी, या आठवड्याच्या उत्तरार्धातील दोन दिवस वगळता उर्वरित आठवडा तुम्हाला अपेक्षित यश आणि आनंद देईल अशी अपेक्षा आहे. आठवड्याची सुरुवात काही दीर्घकाळापासून वाट पाहत असलेल्या चांगल्या बातमीने होईल, ज्यामुळे घरात आनंदाचे वातावरण येईल. या आठवड्यात तुमच्या करिअर आणि व्यवसायासाठी केलेले प्रयत्न फळाला येतील. मागील आर्थिक प्रयत्नांनाही यश मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही धार्मिक आणि सामाजिक कार्यात खोलवर बुडाला असाल. घरी शुभ घटना घडू शकतात किंवा तुम्हाला अशा पवित्र कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याची किंवा धार्मिक स्थळाला भेट देण्याची संधी मिळू शकते.
Kark राशीच्या लोकांना या आठवड्यात त्यांचा शहाणपणा आणि विवेकबुद्धीने त्यांच्या करिअर आणि व्यवसायात इच्छित यश मिळेल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना त्यांच्या कामाच्या ठिकाणी वाढता आदर मिळेल. तरुण लोक त्यांच्या बहुतेक वेळ आनंदात घालवतील. आठवड्याच्या उत्तरार्धात विद्यार्थ्यांना अभ्यासापासून विचलित वाटू शकते. हा आठवडा नातेसंबंध आणि विवाहासाठीही शुभ आहे. सातव्या घरात ग्रहांची जुळवाजुळव नात्यात स्थिरता आणेल. व्यावसायिक भागीदारी आणि सार्वजनिक व्यवहार फायदेशीर ठरतील. या आठवड्यात नातेसंबंध आणि भावनिक बुद्धिमत्तेवर भर दिला जातो. आठवड्याच्या सुरुवातीला तुळ राशीतील चंद्र घर, कुटुंब आणि भावनिक संतुलनावर लक्ष केंद्रित करेल. चंद्र वृश्चिक राशीत प्रवेश करत असताना सर्जनशीलता, प्रेम आणि भावना व्यक्त करण्याची इच्छा वाढेल. आठवड्याच्या मध्यापासून शुक्र, सूर्य, मंगळ आणि बुध यांचे मकर राशीतील संक्रमण नातेसंबंध मजबूत करेल. नात्यांमधील भागीदारी, वचनबद्धता आणि जबाबदारी समजून घेण्याचीही वेळ आहे. मंगळाचे संक्रमण कधीकधी भावनिक ताण आणू शकते, परंतु ते तुम्हाला जुन्या अपूर्ण समस्यांना तोंड देण्याचे धैर्य देखील देईल. बुधाच्या प्रभावामुळे नात्यांमधील संवाद स्पष्ट आणि समजूतदार होईल. एकूणच हा आठवडा प्रामाणिकपणा आणि जबाबदारीद्वारे भावनिकदृष्ट्या पुढे जाण्याचा आहे. मकर राशी चंद्र आंतरिक सुरक्षिततेवर प्रकाश टाकतो. चंद्र तुमच्या भावनिक जागरूकतेला सक्रिय करतो, तर ग्रहांच्या प्रभावामुळे तुम्हाला प्रतिक्रिया देण्याऐवजी प्रतिसाद देण्यास मदत होते. भावनिक परिपक्वता आणि स्वाभिमानासाठी हा एक शक्तिशाली काळ आहे. Kark राशीच्या आठवड्यातील भविष्यातील भविष्य भावनिक आधार देण्यास मदत करते आणि तुम्हाला रचना आणि स्वतःची काळजी घेऊन शांती मिळविण्यास प्रोत्साहन करते. Kark rashi या आठवड्यात भावनिक मर्यादा ओळखा. दबावाला शांतपणे प्रतिसाद द्या. नाही म्हणत अपराधीपणाची भावना सोडून द्या. अंतर्गत सुरक्षा मजबूत करा. जेव्हा भावनांचे व्यवस्थापन केले जाते तेव्हा शक्ती येते. या Kark राशीच्या साप्ताहिक कुंडलीच्या टप्प्यातील एक महत्त्वाचा हा धडा आहे. नातेसंबंधांमध्ये भावनिक प्रामाणिकपणा सुरक्षितता निर्माण करतो. जर तुम्ही जोडीदार असाल तर संघर्षाच्या भीतीशिवाय तुम्हाला जे हवे आहे ते व्यक्त करा. स्पष्टता बंध मजबूत करते. शांतपणे माघार घेणे टाळा. सौम्य संवाद बरे करतो. अविवाहितांना भावनिकदृष्ट्या समजून घेणाऱ्या आणि आदर करणाऱ्या व्यक्तीकडे आकर्षित वाटू शकते. या आठवड्याच्या राशीनुसार हळूवार संगोपन करणारे संबंध आता सर्वात जुळलेले वाटतात, ज्यामुळे खऱ्या भावनिक जवळीक आणि परस्पर आदरासाठी जागा निर्माण होते. जबाबदारी सुज्ञपणे संतुलित करा. कामाच्या ठिकाणी इतरांचं ताण सहन करणे टाळा. तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा आणि स्पष्ट भूमिका ठेवा. भावनिक ओव्हरलोड कमी झाल्यावर तुम्ही चांगले कामगिरी कराल. व्यावसायिक सीमा निश्चित करणे, जबाबदाऱ्यांचे आयोजन करणे, भावनिक बर्नआउट टाळणे, निरोगी कार्यप्रवाह तयार करणे. या Kark rashi साप्ताहिक भविष्यावरून असे दिसून येते की संतुलन उत्पादकता सुधारते, ज्यामुळे तुमची मानसिक शांती जपताना व्यावसायिकता टिकवून ठेवण्यास मदत होते. Kark rashi या आठवड्यात तुमचे शरीर तुमच्या भावनिक स्थितीचे प्रतिबिंब आहे. विश्रांती, हायड्रेशन आणि शांत दिनचर्येला प्राधान्य द्या.
उबदार आंघोळ करा, हलके स्ट्रेचिंग करा, खोल श्वास घ्या, शांत संध्याकाळी बसून घ्या. ही साप्ताहिक Kark rashi bhavishya तुम्हाला आठवण करून देते की शांतता उपचारांना प्रोत्साहन देते, शरीर, मन आणि भावनांमधील संतुलन पुनर्संचयित करते. Kark rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ तारखा तेरा, पंधरा आणि सतरा जानेवारी असेल. भाग्यशाली रंग मोती, पांढरा आणि चांदी असेल. भाग्यवान क्रमांक दोन असेल. अनुकूल दिवस सोमवार आणि शनिवार असेल. या आठवड्यात तुम्ही ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा. एकंदरीतच Kark राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.